स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyzer News, Analyzer News.
Siyavar Ramchandra की जय. रामचंद्रांचा दंडकारण्यातला प्रवास सुरूच आहे. आता ते अगस्त्य मुनींच्या आश्रमात जात आहेत. लक्ष्मणाला आधी पाठवलंय आणि लक्ष्मणाला पाठवून अगस्त्य मुनींची परवानगी घेतली आहे. अगस्त्य मुनींच्या परवानगीनंतर रामचंद्र, लक्ष्मण आणि सीता माता हे सगळेच अगस्त्य मुनींच्या आश्रमात गेले. अगस्त्य मुनींची दिव्य तेजप्रभा पाहून रामचंद्रांना लगेच हे अगस्त्य मुनी असल्याचं आठवलंय आणि या आधीच्या सगळ्या कथा तर अगस्त्य मुनींच्या आपण जाणून घेतलेल्या आहेतच. मला फक्त इथे एकच सांगायचंय की प्रत्येकाची भेट ही नियोजित असते, ठरलेली असते. म्हणजे उगाच प्रवासात कोणीतरी भेटलंय म्हणून रामचंद्र भेटत गेले असं घडलेलं नाही. हा, पुन्हा पुन्हा त्या मुद्द्यावर आपण येत असतो. पुन्हा पुन्हा ईश्वरी अवतार हे ठरलेलं कार्य आहे. म्हणजे या नाटकाची संहिता तयार आहे, या चित्रपटाची स्क्रिप्ट तयार आहे आणि स्क्रिप्टनुसार हे घडतंय. त्यामुळं यातल्या अवतार कार्य घेतलेल्या पात्रांच्या विषयात ते असे का वागले असा प्रश्न विचारून उगाच आपल्या मनातील गृहीतक त्या पात्रांवरती थोपायची नसतात. म्हणजे मला काय वाटतं, मला वाटतं रामाने असं वागायला हवं होतं, मला वाटतं सीतेने असं वागायला. तुला काय वाटतं त्यावर अवलंबून नाही आहे, त्यांना काय करायचं होतं त्यावर ते अवलंबून आहे. म्हणजे रामाने ना सीतेसोबत फारच वाईट वर्तन केलं, असं नव्हतं करायला पाहिजे होतं. रामाने ना खरंच दशरथाला सोडायला नको होतं, आपल्या आईला टाळून यायला हवं होतं. अरे त्याचं ठरलं होतं वनवासाला जायचं, या सगळ्या ऋषीमुनींच्याकडे घ्यायचं आणि ज्या वरदानानी रावण मातला होता त्या वरदानांना पूर्ण करत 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 रावणाचा वध करायचा होता. रामकार्य निश्चित आहे आणि निश्चित असलेल्या कार्यासाठी ज्या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या त्या नक्की करून घेतल्या आहेत. तिकडे इंद्रजितानं वरदान मिळवलेलं होतं. विवाहित असूनही 14 वर्ष जो ब्रह्मचर्य व्रताचं पालन करेल त्याच्या हातून मला मृत्यू यावा. आता इंद्रजिताचं हे वरदान त्याला मारणारा माणूस निर्माण करायचा असेल तर विवाहित असलेला 14 वर्ष स्त्री संग न करणारा एखादा पुरुष निवडावा लागेल. त्यासाठी लक्ष्मणाची नियुक्ती होती. आता तुम्ही इथे सगळे महिलांचा विषय घेऊन बसलात स्वातंत्र्याचा, आणि आताच्या आलेल्या संकल्पनेनुसार फेमिनिझम घेऊन जर त्यावर आरोप करणार असाल तर कसा होईल? नाही होणार ना.
त्यामुळं त्या त्या अटींची पूर्तता करण्यासाठी त्या त्या वेळेला घडलेल्या घटनांना काही हजार वर्षानंतर आताची पॅरामीटर लावून जर तुम्ही बोलणार असाल तर कसं योग्य होईल? म्हणून रामायणातल्या घटनांचा तत्कालीन संदर्भ आणि अर्थ काढायचा असतो. अगस्त्य मुनींच्या आश्रमात रामचंद्र का गेले? का गेले? जे ठेवलं होतं ते घ्यायला गेले. उगाचच लटांबर घेऊन म्हणजे अयोध्येपासून निघा, त्या शृंगवेरपूरमध्ये घ्या, शृंगवेरपूर ओलांडा, मग प्रयागराज तीर्थावर या, प्रयागराज तीर्थ ओलांडा, चित्रकूटावर या, चित्रकूटातून पुढे जा, मग दंडकारण्यात जा. दंडकारण्याचा कालावधी 10 वर्ष लोटलीत या प्रवासाला. आता 10 वर्षानंतर आपलं नियोजित कार्य जेव्हा जवळ येणार आहे, सावज टप्प्यात येणार आहे, तेव्हा शस्त्र असणं आवश्यक आहे. आणि ते शस्त्र घ्यायला तिथं ते गेले होते. अगस्त्य मुनींनी रामचंद्रांचं कौतुक केलंय आणि म्हणाले, रामचंद्रा, आता मला तुला काही द्यायचं आहे. काय द्यायचं आहे? अरे माझ्याकडे एक असं दिव्य धनुष्य आहे जे प्रत्यक्ष विश्वकर्म्याने तयार केलेलं आहे. रत्नजडित, सुवर्णजडित अशा प्रकारचं दिव्य धनुष्य आहे आणि ते दिव्य धनुष्य मला तुला द्यायचं आहे. बरं, हे विश्वकर्म्याने तयार केलंय म्हणून विश्वकर्म्याचं नाही आहे. Made in India, made in USA, made in China, made in Japan असा शिक्का असतो. तसं ते मेड बाय विश्वकर्मा आहे, पण मेड फॉर हे बघितलं पाहिजे ना. मेड इन विश्वकर्मा हे कळलं, पण मेड फॉर कशासाठी आहे? म्हणजे जसं USA मध्ये बनवलेल्या वस्तू भारतासाठी बनवलेल्या असतात. सॅमसंग भारतात विकण्यासाठीचा मोबाईल असतो, बनवला कुठे, इकडे तिकडेच जातो. आता मेड इन चायना पण होतं आणि आता मेड इन इंडिया पण आहे. तसं मेड बाय विश्वकर्मा आणि मेड फॉर भगवान विष्णू होतं. हे भगवान विष्णूच्यासाठी विश्वकर्म्यानी बनवलेलं दिव्य धनुष्य जे भगवान विष्णूंनी माझ्याकडे ठेवलंय आणि सांगितलंय की हे मलाच परत दे. आलात तुम्ही, घ्या की तुम्हाला. भगवान विष्णूंनी रस्त्यात शस्त्र लागणार आहे म्हणून अगस्त्यकडे ठेवलंय आणि अगस्त्य मुनींनी ते शस्त्र रामचंद्रांना द्यायचं ठरवलंय. रामचंद्रांना ते भगवान विष्णूचं धनुष्य दिलंय. ते म्हणाले, माझ्याकडे ब्रह्मदेवाने दिलेले बाण आहेत, एक एक बाण असा ब्रह्मदेवाने अनुसंधान करून ठेवलेला आहे, शोध लावून ठेवलेला आहे, त्याच्यावरती प्रक्रिया करून ठेवलेली आहे. म्हणजे काय असं असं केलेलं नाहीये ते, त्याच्यावरती प्रक्रिया आहे, त्याला भारित केलं आहे, त्यात ऊर्जा भरली आहे, त्यात वेगवेगळ्या दिव्य दिव्य शक्ती भरलेल्या आहेत. आणि आपल्याकडे असे बाण आत्ताही बनतात. आपल्याकडेही अग्नी नावाचं क्षेपणास्त्र आहेच आहे, आपल्याकडे आजही पृथ्वी नावाचं क्षेपणास्त्र आहेच आहे. आजही कृत्रिम पर्जन्य बाण म्हणजे सीड प्लांटिंगसाठी आपण पाठवतोच की, तसं त्यावेळेस ब्रह्मदेवाने तयार करून ठेवलेली काही शस्त्र आहेत. इंद्राचं अक्षय भात माझ्याकडे आहे. कितीही बाणांचा वापर कर, कितीही बाणांचा, ते भरलेलं असेल, ते सदैव भरलेलं असेल, रिकाम कधीही होणार नाही, असं इंद्रांचं बाणाचं भात आहे. धनुष्य आहे, अक्षय बाण राहणार शिल्लक राहणारं भात आहे आणि त्यात ब्रह्मदेवाने दिलेले बाण आहेत. या सगळ्या अस्त्रांचा उपयोग तुला रामचंद्रा करावा लागणार आहे आणि ते उपयोगाचं ठरेल म्हणून देतोय, उपयोगाचे ठरेल म्हणून देतोय. सोबत अजून एक तलवार देतोय. ही तलवार सुद्धा भगवान विष्णूंनीच माझ्याकडे ठेवली आहे आणि अनेक राक्षसांचा वध करण्यासाठी ही तलवार भगवान विष्णूंनी वापरलेली आहे. म्हणजे आपलीच शस्त्र आपल्या मानवी रूपात आल्यानंतर मिळावीत यासाठी भगवान विष्णूंनी अगस्त्यांच्याकडे सोपवलेली आहेत आणि ती शस्त्र आता अगस्त्य मुनींच्याकडून रामचंद्रांना मिळत आहेत. थोडक्यात अगस्त्य मुनी भगवान विष्णूंचं आणि देवांचं शस्त्रागार होते. ज्या वेळेला मानवी लीला करण्यासाठी देव अवतरित होईल तेव्हा तेव्हा ते पुरवता आलं पाहिजे. बॅकअप प्लॅन असतो ना आपल्याकडे, बॅकअप प्लॅन की हे इथं ठेवायचंय, हे इथे ठेवायचंय आणि तिथून मग ते कलेक्ट करायचंय आणि मग घ्यायचंय. 10 वर्ष हे ओझं वागविण्यापेक्षा आवश्यक त्या वेळी ठेवावं यासाठी मला दिलाय. रामचंद्रा, आता अजून दक्षिणेकडे जायची वेळ आली आहे. हे शस्त्र घ्यावं, तुम्ही शस्त्र संपन्न व्हावं आणि अजून दक्षिणेकडे जावं, कारण तुम्हाला पंचवटीकडे जायचं आहे. ही पंचवटी कुठे आहे? ज्या गंगेच्या तीरावरून तुम्ही आलात तशीच अजून एक दक्षिण गंगा आहे जी गोदावरी नावाने ओळखली जाते.
आणि या गोदावरीच्या तीरावर हे पंचवटी नावाचं क्षेत्र आहे. या पंचवटी क्षेत्रामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि तिथे आपला निवास करायचा आहे. तिथूनच तुम्हाला पुढच्या तुमच्यासाठीच्या मार्गदर्शक गोष्टी कळायला लागतील, तिथेच त्या घटना घडतील. रामचंद्रांनी पंचवटीचा मार्ग विचारून घेतलाय. देव असेल तरीही ऋषींना मार्ग विचारावा लागतो. हा, लक्षात घ्या, सुतीक्ष्णांना मार्ग विचारला होता, तिकडे प्रयागराज तीर्थक्षेत्रावर येण्यापूर्वी मार्ग विचारला होता. प्रत्येक मुनींना मार्ग विचारलाय. मार्ग विचारायचा असेल तर तपस्वी पुरुषांनाच मार्ग विचारला पाहिजे, ज्ञान्यांना मार्ग विचारावा. अज्ञानांना मार्ग विचारला की गडबड होते. त्यामुळं नेहमी ज्ञानी माणसाला मार्ग विचारावा आणि त्या मार्गाने जावं. गोदावरीच्या तीरावर रामचंद्रा तुम्हाला जायचंय अशी सूचना केली आहे, पंचवटीत जाऊन राहायचंय ही सूचना अगस्त्य मुनींनी केली आहे. आणि रामचंद्रांनी ती रात्र अगस्त्य मुनींच्या आश्रमात घालवून दुसऱ्या दिवशी सकाळी पंचवटीकडे प्रस्थान करायचं ठरवलंय. आणि याच मार्गावर रामचंद्रांना आणखी एका दिव्य पक्षाची भेट होणार आहे आणि हाच पक्षी पुढच्या त्यांच्या कथेमध्ये एक महत्त्वपूर्ण भूमिका बजावणार आहे, त्यांना ओळख करून देणार आहे परिवाराची, संबंधाची, या सृष्टीच्या निर्मितीची. काय आहे ती कथा, जराशी विस्तारानं बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.